Jalna Lok Sabha Mahayuti उमेदवार रावसाहेब दानवे पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून जालन्यात सध्या दारोदार जाऊन प्रचार सुरू असून जालन्यात शिवाजीनगर परिसरात रॅली काढून रावसाहेब दानवे यांचा प्रचार करण्यात आला.
रावसाहेब पाटील दानवे यांच्या निवडणूक प्रचारार्थ सकाळी संभाजीनगर शिवाजीनगर येथील प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष भास्कर पाटील दानवे, प्रतीक पाटील दानवे, नगरसेवक रोशन चौधरी, महिला आघाडीच्या विमलताई आगलावे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, महिला अधिकारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचाराचा झंझावात संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. आज जालना शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ विमलताई आगलावे, सौ उषाताई आकात, सुशीला दानवे, सिद्धिविनायकजी मुळे आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज आम्ही कालपासून नियोजन केलं की 100% वार्डामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी डोर टू डोर जाऊन माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांचा प्रचार करत आहेत आणि हा प्रचार 3 दिवस सारखा या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यानंतर संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक वार्डावार्डामध्ये भव्य अशा प्रचार रॅल्या त्या ठिकाणी निघणार आहे आणि म्हणून उदंड असा प्रतिसाद आम्हाला सर्व मतदार बंधूकडून या ठिकाणी मिळत आहे.
दादा, किती लाखाची?
2019च्या निवडणुकीमध्ये माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांना 3,50,000ची लीड या मतदारसंघामध्ये मिळाली होती. यावेळची निवडणूक मात्र अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी होत आहे. तुम्हाला माहिती आहे की या देशाचं आपलं संपूर्ण 140 कोटी जनतेचं प्रेरणास्थान असलेलं श्रीरामप्रभूचं मंदिर त्या ठिकाणी जीर्णोद्धार त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून सर्व मतदार बंधूंचा आशीर्वाद माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या पाठीशी आहे आणि ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर ह्या ठिकाणी लढवल्या जात आहे आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की यावेळेला मात्र 4 लाखापेक्षा जास्त लीड दानवे साहेबांना या ठिकाणी मिळणार.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.